नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि ह्याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आणि याचीच सन्मान यात्रा आपण जर पाहिलं तर आज वरळी या विभागामध्ये काढण्यात आलेली आहे. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी मंत्री आदितीताई आहेत. ताई, आज या संपूर्ण यात्रेमध्ये सर्वच जे येते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, एकंदरीत कसं वाटतंय, महाराष्ट्र दिन कसा साजरा केला जातो?
अ, गौरवशाली महाराष्ट्र आणि अ, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, आदरणीय भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, विधिमंडळातील सुद्धा अनेक सहकारी आहेत आणि राज्यातले सर्व जिल्हाध्यक्ष असतील आणि अ, महिलांचे सगळे पदाधिकारी, सगळ्या फ्रंटलचे आज या ठिकाणी सहभागी झालेत. आणि विशेष म्हणजे ही जी गौरवशाली यात्रा आहे याच्यामध्ये महाराष्ट्राचं वैभव, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती या गौरवशाली यात्रेच्या माध्यमातून आपण आज पाहत आहोत. कारण प्रत्येक अ, जिल्ह्यातून आज इथं पथक आलेली आहेत, तिथली स्थानिक संस्कृती घेऊन, तिथली स्थानिक परंपरा घेऊन ते आज इथे या यात्रेमध्ये सहभागी झालेत. त्यामुळे आम्हाला मनापासूनचा आनंद आहे की महाराष्ट्र पासष्ट वर्ष पूर्ण करत असताना, सहासष्टाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आज या गौरवशाली यात्रेच्या माध्यमातून आम्ही अ, महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत.
आज जर पाहिलं गेलं तर शंभर दिवसांचा रिपोर्ट कार्ड संपूर्ण मंत्र्यांचं जे ते सादर करण्यात आलंय, त्यामध्ये तुमचा एकंदरीत पहिला नंबर आलेला आहे. काय म्हणजे भावना व्यक्त कराल? अशामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांची परीक्षा झाली, त्यांचे देखील मार्क जाहीर झाले, परंतु आता मंत्र्यांची पण परीक्षा होते आणि त्यामध्ये तुम्ही पहिले आलेला आहात, काय भावना आहे?
चांगलं आहे मंत्र्यांची परीक्षा होते ते, कारण राज्याचे मुख्यमंत्री अ, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून अ, हा शंभर दिवसाच्या एकंदर कामकाजाचा हा उपक्रम हा घेण्यात आला. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांच्याही मार्गदर्शन वेळोवेळी मिळत राहिलं आणि आज महिला व बाल विकास विभाग या उपक्रमात प्रथम आल्याचा एक आनंद आणि अभिमान निश्चितपणाने आहे. आमच्यासाठी बाब अतिशय प्रेरणादायी आहे, प्रोत्साहन देणारी आहे आणि जो बेंचमार्क आम्ही या पहिल्या शंभर दिवसामध्ये सेट केलेला आहे तो आम्हाला अशाच पद्धतीनं पुढे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सुरू ठेवायचा.
आपण महिला व बाल विकास बाल विकास खातं हे आपल्याकडे आहे आणि त्यामधून मुख्यपणे लाडक्या बहिणींचं आपण नेतृत्व करत आहात संपूर्ण राज्यामध्ये, एकंदरीत विधानसभेमध्ये देखील. त्यामुळे जो लाडक्या बहिणींचा जो प्रश्न आहे की पंचवीसशे रुपये त्यांना देण्याबाबत, तो कधी सोडवला जाईल आणि आपल्या माध्यमातून ते पाऊल कुठेतरी पुढे त्याचं नेरेटिव्ह ठेवण्यात येईल का असं?
दरवेळेला आपण वेगवेगळी रक्कम सांगत असता. आम्ही लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या राबवणं हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे आता दर महिन्याला महिलांना त्यांच्या थेट खात्यामध्ये पंधराशेचा लाभ हा वितरित होत आहे. हा कधी वाढवायचा, कशा पद्धतीनं वाढवायचा आणि महिलांना आणखीन आर्थिकरित्या कसं सक्षम करायचं हे काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा काय?
मी आपल्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रातील बंधू भगिनींना आजच्या महाराष्ट्र दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देते. आज आपण महाराष्ट्र दिन साजरा करत असताना ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, जे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सहभागी झाले आणि आपला महाराष्ट्र त्यातून निर्माण झाला, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आदरांजली अर्पण करते, त्यांचं स्मरण करते आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्र घडवण्यामध्ये योगदान दिलं त्यांचेही या निमित्ताने मी ऋण व्यक्त करते. कारण आज जो गौरवशाली महाराष्ट्र आपण साजरा करत आहोत याच्यामध्ये अनेकांचे परिश्रम आहेत, अनेकांच्या अनेकांच्या प्राणांची आहुती देऊन हा गौरवशाली महाराष्ट्र हा आज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे विकसित भारत होत असताना विकसित महाराष्ट्र सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मिळेल. मी आजच्या या महा महाराष्ट्र दिनाच्या सर्वच जे आपले प्रेक्षक आहेत, नागरिक आहेत, त्यांना शुभेच्छा देते.
धन्यवाद ताई आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत मंत्री aditi tatkare होत्या. नक्की जर पाहायला गेलं तर महिला बालविकास खातं त्यांच्याकडे आहे आणि त्यामधूनच आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र महोत्सव, गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस हे राष्ट्रवादीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम वरळीमध्ये याची जी ती यात्रा पार पडते. थोड्याच वेळात अजित पवार कार्यकर्त्यांना संबोधित करतील, संपूर्ण जनतेला संबोधित करतील, काय म्हणतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून शंभर दिवसांचा रिपोर्ट कार्ड जो मंत्र्यांचा जाहीर करण्यात आलाय त्यामध्ये आदितीताईंचा म्हणजे aditi tatkare ज्या मंत्री आहेत, महिला व बालविकास खातं त्यांच्याकडे आहे, त्यांचा पहिला नंबर आलेला आहे आणि अशामध्ये त्यांनी त्यांची भावना या, या संदर्भात जी आहे ती व्यक्त केलेली आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.